ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता चैतन्याच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा बांधून आता चावीचे माकड करून आपल्यावर ताला आपल्या तालावर नाचवायला लावणाऱ्या साक्षीला चैतन्याचा खरा चेहरा समोर येऊन चैतन्य हा आपल्याच गोटात राहून अर्जुनच्या बाजूने लढत असल्याचे सत्य आता साक्षीसमोर आलेले असते आणि चैतन्य आपल्यासोबत खोटं बोलतो आणि चैतन्याने आपला फायदा उचलला. हे सगळं काही गणित आता साक्षीला समजून चुकलेलं असतं आणि त्यामुळे आता चैतन्य आणि अर्जुन हे दोन्ही हात एकच आहेत आणि चैतन्य हा अर्जुनचा उजवा हात बनून आपल्या गोटात राहून आपल्याकडून सगळी माहिती काढून तो अर्जुनला पुरवतो. हे सत्य आता साक्षीच्या समोर येताच साक्षीने भयानक मोठा डाव खेळून आता सोशल मीडियावरती मीडियावाल्यांना बोलवून साक्षीने एक video सोशल मीडियावरती व्हायरल केलेला असतो आणि तो video आता सगळीकडे जाऊन त्या व्हिडिओमध्ये आता साक्षीने अर्जुन आणि चैतन्यने मला फा माझा फायदा उचलून माझा गैरवापर केला आणि एवढंच नाही तर चैतन्यने माझा गैरवापरसुद्धा केला असे त्या व्हिडिओमध्ये साक्षीने आता सोशल मीडियावरती पाठवताच अर्जुनला जेव्हा तो video भेटतो तेव्हा आता एकच मोठा धमाका उडून आता चैतन्य आणि अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकून आता हुशार अर्जुन आता वकिली डोक्याने भूत साक्षीच्या भूतकाळातील भयानक सत्य आता अर्जुन पुराव्यासकट समोर आणून आता शेरास सव्वाशेर बनून अर्जुन आता साक्षीच्या तो भयानक भूतकाळातील पुराव्याचा video कसा फोटो सगट सोशल मीडियावरती व्हायरल करतो आणि साक्षी ही अत्यंत नीच पातळीची मुलगी असल्याचे कसे समोर आणतो आणि जेव्हा साक्षी तो video बघते तेव्हा आता साक्षी ही अर्जुनच्या कशी पायावर लोळण घ्यायला येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्याला प्रतिमा आत्या गेल्याचे फोन करून कोणी सांगितले असे विचारता चैतन्याने आता साक्षीला कल्पनाचे नाव सांगितलेले असते. तेव्हा खरं खोटं करण्यासाठी आता साक्षीने कल्पनाला फोन लावलेला असतो. तर आता कल्पनाला फोन लावताच मी चैतन्याला काहीच सांगितले नाही असे कल्पनाचे बोलणे ऐकताच साक्षीला मोठा धक्का बसतो आणि चैतन्य आपल्यासोबत खोटं बोलतो असा संशय आता साक्षीला येऊन अण्णा म्हणत होते तेच खरं होतं असा विचार साक्षीच्या डोक्यात येऊन आता साक्षीने चैतन्यवरती पाळत ठेवलेली असते आणि चैतन्य कुठे जातो यावरती डोळा ठेवून असलेली साक्षी आता चैतन्य हा अर्जुनच्या ऑफिसमध्ये जाऊन चैतन्य हा अर्जुनच्या बाजूने राहून आपल्या बाजूने आपल्याच घरी राहून माहिती मिळवतो आणि ती अर्जुनला देतो. हे सत्य साक्षीसमोर येऊन साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता या अर्जुन आणि चैतन्याचे पितळ उघडे करायचे आणि यांना वात्सल्य आश्रमातून केसमधून त्यांचे लक्ष डायव्हर्ट करायचे असा विचार करून आता साक्षीने आता डायरेक्ट अर्जुन आणि चैतन्याचा सोशल मीडियावरती एक स्वतःचा video व्हायरल केलेला असतो आणि त्यामध्ये अर्जुन आणि चैतन्याने साक्षीचा फायदा उचलून साक्षीचा विश्वासाचा गैरवापर केला, तसे चैतन्याने सुद्धा आता साक्षीचा गैरफायदा घेऊन गैरवापर केला. हे व्हिडिओमध्ये आता साक्षीने सोशल मीडियावरती पाठवलेले असते आणि तो video आता सगळीकडे व्हायरल होताच अर्जुन आणि चैतन्याला मोठा धक्का बसतो. वाऱ्याच्या वेगाने चैतन्य आता सुभेदाराच्या घरी येऊन अर्जुन समोर आलेला असतो. इकडे आता अश्विन तो video बघताच आता अश्विनच्या पायाखालची जमीन सरकते आणि कल्पना तोंडाला हात लावते. तेव्हा तो video बघून कल्पना तर अवाकच झालेली असते. तर अश्विन तो video पाहून म्हणतो की पण दादाने हा video बघितला का आणि त्याला हे माहिती आहे का? आणि त्याच वेळेस अर्जुन दरवाजात येतो आणि तो video चैतन्यसोबत आता अर्जुन समोर येताच अर्जुन आणि चैतन्याला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता साक्षीला चैतन्य हा आपल्या बाजूने आहे हे सत्य समजले आणि साक्षीने आता आपली बदनामी करण्यासाठी हा video मुद्दाम आता व्हायरल केल्याचे सत्य अर्जुन आणि चैतन्य समोर आलेले असते. पटकन आता अर्जुन चैतन्याला घेऊन आता त्याच्या बेडरूममध्ये येतो. इकडे अर्जुन कल्पना आणि त्या सगळ्यांना सांगतो की तुम्ही काहीही रिॲक्ट होऊ नका, तुम्ही शांत बसा, हे प्रकरण आता आम्ही मिटवतो. इकडे आता सायली अर्जुन आणि चैतन्य बेडरूममध्ये येताच आता विचार करतात की या साक्षीला आता कसा धडा शिकवायचा आणि पुढे काय करायचं. अर्जुन म्हणतो की आता साक्षीला धडा शिकवण्याची वेळ आली आहे आणि आता आपल्याकडे साक्षीचे फसवणुकीचे जे पुरावे आहेत ते पुरावे आता आपण समोर आणून साक्षीलाच उलटं बदनाम करायचं आणि लोकांनीसुद्धा या साक्षीवरती आणि तिच्या या व्हिडिओवरती विश्वास नाही ठेवला पाहिजे असं करायचं. तर आता चैतन्य म्हणतो की त्यासाठी आपल्याकडं काय आहे अर्जुन? तर लगेचच अर्जुन म्हणतो आहे ना कुणाल साक्षीचे प्रेम आणि कुणाल साक्षीच्या प्रेमाचे ते video, ते फोटोज आणि ते सर्व लव लेटर्स या सगळ्यांचा वापर करून आता मी एक video बनवतो आणि तो कसा सोशल मीडियावरती व्हायरल करतो आणि कुणालने आत्महत्या दुसरी तिसरी कोणी नसून साक्षीमुळेच केली आणि साक्षीने कुणालला मारले हे सत्य जर आपण आता सोशल मीडियावरून साक्षीपर्यंत पोहोचले तर साक्षी आपोआप वठणीवर येईल असा विचार करून आता कुणालचे ते सर्व पुरावे आणि कुणालसोबतचा साक्षीचा तो video, ते फोटो हे सर्व त्या त्याचा video तयार करून अर्जुन आता सोशल मीडियावरती पाठवतो. आणि जेव्हा आता तो video साक्षीसमोर येतो तेव्हा साक्षीचे धाबेच दणाणलेले असतात. साक्षी विचार करते की पण माझ्या कपाटात असणारे हे पुरावे या अर्जुनला कसे मिळाले? तेव्हा आता लगेचच चावीच्या माकडाने हे सर्व आपले कपाट उचकून पुरावे दिल्याचे आता साक्षीसमोर आलेले असते. ते फोटोज, तो video बघून आता आपले पितळ सगळ्यांच्या समोर उघडे पडले याची आता साक्षीला मोठी भीती वाटते. आणि आपले कॅरेक्टरलेस असून आपली कुणालच्या प्रेमामध्ये बदनामीसुद्धा केल्याचे video आता साक्षी बघताच साक्षीला मोठा धक्का बसतो. तर आता लगेचच चैतन्य हा साक्षीला फोन करतो आणि म्हणतो की साक्षी, फक्त video तुलाच पाठवता येतो का? बघितला का, आम्हीसुद्धा सोशल मीडियावरती video पाठवला आहे, प्रेमाचा video आणि प्रेमातून आत्महत्या करायला लावण्याचा तो video आहे आणि तू तो video आता व्यवस्थित काळजीपूर्वक बघ. आता लवकरच हा video कोर्टामध्ये जाऊन साक्षीने कुणालला कसे मारले हे आता आम्ही दोघे कसे सिद्ध करतो साक्षी, हे तू बघतच राहा आणि आमचे कॅरेक्टर बदनाम करून आमचे लक्ष डायव्हर्ट करण्याचा तुझा जो प्रयत्न चालू होता तो आम्ही कदापि आता पुढे जाऊ देणार नाही. आणि आता बघ आम्ही तुलाच कसा जेलचा रस्ता दाखवून फासावर लटकवतो ते. तेव्हा आता साक्षीला काय करावं न काय नाही समजत नसते आणि अखेरीस आपल्यामुळे कुणालला आत्महत्या करायला भाग पाडले आणि आपणच कुणालचा खून केल्याचे हे दोघे आता कोर्टासमोर यांनी जर सिद्ध केलं तर आता आपल्याला कायमचे जेलमध्ये जावे लागेल असा विचार साक्षीच्या डोक्यात आलेला असतो. आणि त्या क्षणी आता अर्जुनच्या पायावरती नाक घासण्यासाठी साय साक्षी ही आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तर आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये येताच साक्षी म्हणते की अरे चैतन्य, माझा गैरसमज झाला होता. तू अर्जुनच्या ऑफिसमध्ये येताच मला वाटलं की तू मला धोका देऊन या अर्जुन सरांच्या बाजूने आहेस, तेव्हा मी मुद्दाम तो video व्हायरल करून तुझी परीक्षा घेतली. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, तेव्हा प्लीज मला तुम्ही माफ करा आणि माझी बदनामी करू नका. कुणालचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की कुणालचा आणि तुझा संबंध आहे की नाही याचे आमच्याकडे पुरावे आहेत, तेव्हा तू आम्हाला ते सांगू नकोस. तर आता इकडे चैतन्य लगेचच पलटी मारतो आणि म्हणतो की अर्जुन, मी तुला पुन्हा एकदा सांग सांगतो, साक्षीच्या विरोधात तू असा video दाखवून आम्हाला म्हणजे माझ्या साक्षीला तू बदना बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय, तुला कळतंय का? साक्षी माझी होणारी बायको आहे, माझ्या बायकोचा अपमान मी कदापि सहन करणार नाही. तर आता लगेचच चैतन्य हा तर आपल्या बाजूने आहे असा पुन्हा साक्षीचा विश्वास बसतो. तर आता अर्जुन म्हणतो की नाही, चुकीला माफी नाही आणि चुकीची शिक्षा तुला भोगायलाच मिळणार साक्षी. तर आता चैतन्य म्हणतो की बघतो मी अर्जुन, तू कशी माझ्या साक्षीला शिक्षा करतो ते. तर आता अर्जुन काही ऐकायला तयार नसतो आणि अखेर साक्षी आणि चैतन्य दोघेही पुन्हा त्यांच्या घरी जातात. तर आता पुन्हा साक्षीचा विश्वास संपादन करून एकाच पुराव्याने अर्जुनने साक्षीचा भयानक भूतकाळ समोर आणून साक्षीला पायावरती नाक घासायला भाग पडलेले असते. तेव्हा आता चैतन्य हा साक्षीनेच विलासचा खून केल्याचे सत्य कसे समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.